नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem ही मालिका खूप अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनावर राज्य करायला लागली. तर मित्रांनो, आता मालिकेत जे आहे ते खूप मोठा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता आपल्याला पाहायला मिळतं की आता जीवाचं आणि काव्याचं सत्य सर्वांसमोर येतं. आता सगळ्यांना हे पाहून खूप मोठा धक्का बसतो. सगळेजण जीवाला दोष देतात. सगळेजण म्हणतात की तू नंदिनीचं आणि काव्याचं दोन दोन मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय. मालिनीला तर आता काहीच कळत नाही. ती तर शॉकमध्ये जाते, कारण की तिला असं वाटतं की माझ्या मुलाने दोन दोन पोरींचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय. एकतर काव्याचं केलं आणि नंदिनीचं देखील केलं. आता नंदिनी खूप चिडून म्हणते, जीवा का तुम्ही असं केलं हो? जीवा, तुम्हाला कुणी माझ्यासोबत लग्न करायला लावलं होतं? मी तर तुम्हाला इतक्या दिवस देव माणूस समजत होते, कारण की तुम्ही माझी मदत केली, माझ्या मदतीला तुम्ही धावून आलात. पण जेव्हा तुम्ही असं कसं वागू शकता तो? आता नंदिनीचं हे बोलणं ऐकून सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं, कारण की नंदिनीची खूप मोठी फसवणूक झालेली असते. आता काव्या देखील म्हणते की मी जीवाला खूप वेळा म्हणलं की आपण हे घरच्यांसोबत बोलूया, पण जीवाने बोललंच नाही. आता सगळेजण जीवावर पलटलेले असतात आणि जीवाला पण खूप त्रास होत असतो. जीवाला त्याला वाटत असतं की माझ्यामुळे खरंच सगळ्यांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. जीवा म्हणतो, मी सांगणार होतो पण नंदिनी तुझं हे असं तुझ्यावर सगळेजण आळ घेत होते, त्यामुळे मला हे करावं लागलं वगैरे वगैरे. तर मित्रांनो, आता हे कळल्यानंतर आता पार्थ जो आहे तो वकिलांकडे जातो आणि मित्रांनो पार्थ खरं आता वकिलांकडून जे आहे ते डिवोर्स पेपर बनवून घेतो. मित्रांनो, पार्थने जे आहे ते डिवोर्स पेपर बनवलेले असतात आणि मित्रांनो ते डिवोर्स पेपरवर आता पार्थ जो आहे तो सह्या करतो आणि आता तो काव्याला देखील सह्या करायला लावणार असतो. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका आवडते का तुम्हाला हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.